आज बाळाला जेवायला काय, फक्त पंधरा मिनिटात बनणारी अशी तुमच्या लाडोबासाठीची एकदम परफेक्ट डिश मी तुम्हाला सांगणार आहे, जी माझ्या लाडोबाला मी बनवून खाऊ घातली. भोपळा, लाल भोपळा असं म्हणतात, आम्ही तर याला डांगर म्हणतो, तुम्ही काय म्हणता हे नक्की सांगा. हे आपल्याला घ्यायचंय अगदी दोन ते तीन कापस. त्या अगोदर हे असं काप केलेलं डांगर, त्याच्यावरचे हे छोटे छोटे तुकडे काढून टाकायचे, स्वच्छ धुवून घ्यायचं तीन ते चार पाण्याने. आणि हे मधलं असं बियांचं वरचं साल काढून टाकलं की मधला भाग घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला केवळ गरच घ्यायचा आहे आणि मागचंही काढून टाकायचा जो कडक भाग आहे तो. आणि ज्या प्रकारे आपण स्टीम करून घेतो सर्व भाज्या आणि फळे, त्याच प्रकारे हे काप आपण आता स्टीम करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये पाणी घालून मग आपल्याला नंतर हे स्टीम करायसाठी ठेवायचं आहे. आणि आता हे बनवताना आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवू शकतो. तोपर्यंत आपल्याला थोडासा तांदूळ स्वच्छ धुवून त्याचा भात बनवायचा आहे, कुकरमध्ये लावून द्यायचा. आणि मग जोपर्यंत इथे भात होतोय तोपर्यंत आपण बघायचं की हे शिजून झालंय का व्यवस्थित. शिजल्यानंतर व्यवस्थित प्रकारे त्याला मॅश करायचं, इझिली मॅश्ड होतं. आणि हे मॅश्ड आपल्याला शिजलेल्या भातामध्ये डिरेक्टली मिक्स करायचं आहे. तर ह्या अशा प्रकारे बनवलंय मी बाळाची रेसिपी. मिक्सरमध्ये ग्राइंड केल्यानंतर जेवढे पोषक तत्व मिळायला पाहिजे ते व्यवस्थित मिळत नाही आणि असंच हाताने जर आपण मॅश केलं तर एकदम पोषणयुक्त बनतं ते. तर त्यामुळे आता माझं बाळ मोठं होतंय, नऊ महिने पूर्ण होणार आहेत, त्याला असं खाण्याची सवय झाली आहे, त्यामुळे मी असंच केलंय. तुम्हाला जर प्युरी करायची असेल तर तुम्ही प्युरीही करू शकता, किंवा मी जसं सांगितलं की याच्या वेगवेगळ्या पद्धती आहे, तुम्ही भातासोबत डिरेक्टली पीसेस काप करून टाकूनही शिजवू शकता आणि बाळाला फीड करू शकता. चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.